एक रुपये इनामाची कुस्ती आणि कुस्ती चालू झाली. शेवटची कुस्ती आणि एक नंबरची कुस्ती. कुस्त्या बघाव्या तर मानेगावला खट्ट आणि काटा कुस्ती आत्ताला उकळी फोडणारा, ऐन तरुण्यात मस्तीचा खुराक खाऊन रोज लाल मातीचा घामाचा चिखल घालणाऱ्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात. पैलवान म्हणजे काय? ज्या आईचा आई मेंदून मनगटानं पैलवानाची मान मजबूत असावी लागते तरच कुस्ती करतो. पैलवानाची मान मजबूत करतो. नागाची मान मजबूत असते म्हणून नाक फणा काढतो. म्हणून पैलवानाची मान मजबूत असायला हवी, नाहीतर आपलं सारं दूध डेरीला आणि आपल्या पोराच्या मांड्या मातोर कुळवाच्या दांड्या, आणि ह्याची अशी मांडी आणि त्याची अशी मांडी, चौकातल्या पोकळ गप्पा. वाटत नाही का आपल्या घरात एखादं असलं तयार करावं? कोणाची मान तिरकी होईल का घराकडे? कोण बांध टोकरेल का? कारण का घरात असलं तयार करावं लागतंय. ही उघडी तिजोरी आहे. तुमचा बँक बॅलन्स घरात कोण किती आहे बघत नाही. घरात पोरं तयार करा असली ना घ्या दर्शन करा या पिढ्या. अहो घरात एखादी गवळावर म्हैस पाळा की का सारं दूध अन्नाच्या डेअरीला. शाबाश, एक चाक मारायचा प्रयत्न चालू आहे. लक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त आणि प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय भव विजय भव आई लक्ष्मी देवीचं चांग भलं.